वांग्याची अशी रेसिपी तुम्ही कधी ट्राय केली आहे का? चला आज तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवते. तर सगळ्यात आधी काय करायचं, छोटी-छोटी वांगी वेचून आणायची बाजारातून. त्यानंतर ती अशी पूर्ण चिरायची चौकोनी तुकड्यांमध्ये आणि पाण्यात घालून ठेवायची. सोबतच एक बटाटा पण चिरून घ्यायचा आणि तो त्याचसोबत पाण्यात भिजवून ठेवायचा. आता एक कांदा घ्यायचा, तो उभा कापायचा. आता एक टोमॅटो पण चिरून घ्यायचा. आता हे सगळं चिरून झालं की कढई ठेवायची, त्यामध्ये तेल घालायचं. आपली नेहमीसारखी फोडणी घालायची, मोहरी, जिरे, हिंग, हळद अशी आणि मग ह्याच्यामध्ये कांदा घालायचा आणि तो फ्राय करायचा. कांदा फ्राय होत आला की त्याच्यामध्ये आपण वांग्याच्या आणि बटाट्याच्या फोडी करून ठेवल्या होत्या पाण्यामध्ये, त्या ॲड करायच्या. वांग आणि बटाटा जोवर आपण फोडणीत ॲड नाही करत तोवर पाण्यातच ठेवायचं. आणि आता इथे मीठ घालून घेतेय मी. आणि आता आपण इथे घरगुती कांदा लसूण चटणी घालणार आहे. कांदा लसूण चटणीची रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मी भरपूर अशी कोथिंबीर घातली. त्यानंतर आता मी इथे टोमॅटो ॲड करते आहे आणि हे सगळं परत एकदा नीट फ्राय करून घ्यायचं आणि याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. आता इथे आपण कांदा, बटाटा, वांग हे सगळं कच्चं ॲड केलं, त्यामुळे इथे ह्याला शिजायला वेळ लागतो, त्यामुळे पाणी जास्त ॲड करायचं आणि झाकून ठेवून द्यायचं. पाणी कमी वाटलं तर परत एकदा ॲड करायचं. तर इथे मस्त अशी ही आपली भाजी तयार होते. ही भाजी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.